उद्या आहे नवरात्राची पहिली माळ.
तर फक्त तुला आवडेल ते मला आवडेल असं सांगता येत नाही, त्यामुळे तुला आवडेल आणि मला आवडेल असं कर काहीतरी. नाही नाही,
लसणाची माळ आहे बघा.
Hi guys.
Hi hello नमस्कार, मी काजल आणि हा आहे कोण आहे? शंभू. आणि आता आमचं चाललेलं आहे नाश्ता करणं दोघांचं. काय खातोय आपण?
No no.
So आम्ही आत्ता बनवलेले आहे नूडल्स. सो जे रोटी नूडल्स बनवते ते आज मी पण खाणार आहे आणि शंभू खाणार आहे. आधी पेटपूजा करून घेऊयात आणि मग कामांना सुरुवात करूयात. उद्यापासून नवरात्री चालू होते, म्हटलं दाण्याचा कूट करून ठेवावा, दाणे तरी भाजून ठेवावे. काल जाऊन देवीच्या देवीसाठी वस्त्र वगैरे आणले, देवघरात टाकायला आसन वगैरे आणले, हे सगळं मी तुम्हाला उद्या दाखवेलच. पण काहीतरी प्रिपरेशन आजही करून ठेवली पाहिजे ना, दाण्याचा कूट वगैरे, कारण इथून पुढे दहा दहा दिवसांचं नवरात्र आहे, रोज लागणारच आहे मला.
आजी पत्तोने आजी
पटकन हे म्हणे. <laughs> चल थांबले शंभू, तू थांबले. आपाने काय आणलाय आपा? ओहो अ झालं खेळून?
आई माझे चिरून झालाय.
अरे वा, चला घरात.
तुझ्या कामाचं नाही, गजरा आहे तू लावतो का तू?
गजरा आणला गजरा.
फुले फुले फुले.
उद्या आहे नवरात्राची पहिली माळ आणि पहिल्या माळाला असतो म्हणजे उद्याचा आहे पांढरा रंग. सो माझं पांढऱ्या रंगाचं ब्लाऊज शिवून झालेलं आहे. साडी मी टाकली होती बघा, मागे दाखवलं ना मी. सो ब्लाऊज शिवून आणलं, आजच आणलंय मी संध्याकाळी जाऊन. आणि येता येता नवऱ्याला म्हटलं तो मला गजरे हवेत लावायला उद्या. सो गजरे पण आणले गेलेले आहेत. मी आता करते आहे कणकेचे लाडू शंभूला, मला छोट्याशा टिफिनला कधीतरी द्यायला कामात येतील म्हणून. आणि मी पहिल्यांदा करणार आहेत हे कणकेचे लाडू, आजपर्यंत मी कधीच केलेले नाही. आईने सांगितलं त्याप्रमाणे आता चाललेलं आहे. तुपात भाजून घ्यायची आहे कणिक, त्यामुळे ती तुपात व्यवस्थित भाजणं झालंय. बाहेर अंकुर त्याला म्हटलं तुला वास आला की मला सांग.
नाही नाही, मी केली सेटिंग.
फार गरम होतंय बाबा आमच्याकडे तर. त्यात आता उद्या नवरात्र चालू होतंय.
काय
जेवायला काय करायचंय?
हे काय भाजले तू हे?
कणिक भाजली आहे, लाडू करते त्याचे.
कावर कणकेचे लाडू
हम्म बाळाला नाही जेवायला काय ते तुला विचारलाय प्रश्न.
जेवायला कर काही पण.
नाही नाही कोर काही पण आणि केल्यावरती काय म्हणालास?
थांब गं हे बघ. कर ना काही पण, तुला आवडेल ते कर. फक्त तुला आवडेल ते मला आवडेल असं सांगता येत नाही, त्यामुळे तुला आवडेल आणि मला आवडेल असं कर काहीतरी.
या या हा हा इकडे मी काही पण केला, हे हीच भाजी केली तेच भाजी केली असं केलं.
नाही, बऱ्याच भाज्या करते ती, पण त्या भाज्या खाताना लक्षात येत नाही कोणत्या आहे.
<laughs> वा वा, चव याला कळत नाही वरून माझं नाव घ्यायचंय. सो जरा माझी कणिक भाजून झालेली आहे, त्याचे लाडू करायचे आहेत शंभूसाठी. सांग पटकन.
तुला वाटत नाही का कणिक जास्त भाजली आहे थोडी?
नाही नाही असेच पाहिजे, रंग रंग असा पाहिजे.
लाल करून टाकली, लाल झालाय फार.
माझी आई असंच करते बाबा.
आई माझा असाच भाजते, तिने पण असं सांगितलंय मला की जास्त लालसर होऊ दे, नाही तर ते बेसनाचे लाडू करतात बरेच जण, पिवळ्याच्या पिवळे लाडू,
नाही, बेसन तर चांगलं भाजलं गेलं पाहिजे.
ती चवच लागत नाही त्या पिवळे लाडू बेसनाचे, मला अजिबात आवडत नाही ते. आणि याच्यात अजून माझं बाकीचं सगळं साहित्य जायचं. सांग पटकन जेवायला काय मी आज नाही,
खिचडी कर ना, खिचडी कर. आज अमावस्या आहे, सर्व पित्री
आज अमावस्या आणि इथून दसऱ्यापर्यंत खिचडी नो,
खिचडी नाही होणार.
दसऱ्यापर्यंत नाही होणार.
मग कर तुझ्या डोक्याने.
मला डोकं आहे अप्पा. शंभू लालू खाल्ला? लालू नाही काय नाही म्हणतो. हे बा आमच्या शंभूचा डबा घेऊन बसला आता शंभू. आम्ही आता इथे चाललेले आहेत छोटे छोटे लाडू करणं आम शंभू राजांसाठी, कारण समजा टिफिनला द्यायचा असला तर छोटे छोटे देता येतात म्हणून. लसणाची माळ आहे बघा.
नाही नाही
शंभू आई घालेल का?
आई झाले.
नो, बेबी साथी काही बेबी साथी आहे.
बेबी घालेल.
हा गो बाई
हा, आधी ते काढून घे ना बेटा काजल, आधी हे काढून घे, मग चुकून जाईल सगळं.
थांब. हा काढला पलाट असा घालू दे.
हा मागे फिर,
मागे फिर मागे.
अरे
धर धर धर, ते दोन पडायला नको,
अर्धवट दिलं त्याने फेकून.
ते जाऊ दे जे पडले ते घाल एक माळचं.
दोनच आहे रे.
हम्म. हम्म.
दमाबाई चारच शिल्लक राहिले पा.
घालू दे रे, घालू दे, घालू दे, त्याने सर्दी नाही होत.
घालू दे भैया. हो पटकन.
मग सर्दी झाली ना की लसणाची माळ घालतात, खोकला येतो
खोकला
हा हे पा
ना म्हणून घालायची असते.
मग तो येणार नाही.
घालून दिले.
बस राहू दे.
खोकला येणार नाही.
छान छान.
येणार नाही.
अरे अरे कसा आवाज काढतोय बा शंभू.
काय झालं?
हा, कसा आवाज काढतोय?
नाही रडतोय तो.
तोंड नको लपू, रडून दाखव.
सांगू छान छान.
तर झालंय का?
छान आहे. हे पा, एक काढला लसूण,
उपद्रवी.
एक लसूण काढला.
मला वाटलंच होतं की हा घालू देणार नाहीये, हा घालू देणार नाही असं वाटलंच होतं.
अगं हे पा, दुसरा फेकला ग. हे पा तिसरा गेला.
आता नुसता दोरा राहिला आणि दोरा उडायला नको आपा, दोरा उडू नको,
काजल सगळे लसूण गेले, दोरा शिल्लक राहिला का फक्त. हे पा, लागेल लागेल.
बोटातला त्रास होईल रे.
आगाऊचान.
ते उलट आहे.
आई आई
थालीपीठ करणं आणि इथे होता ते काय म्हणता याला, दह्याची चटणी करायची. आता दही आणलंय त्याची. आईने छान लाडू बांधून दिले बघा, असे छोटे छोटे लाडू. एका वेळेला दोन खाऊ शकतो. असे छान कणकेचे लाडू केले आज. आणि जरा शेंगदाण्याचे पण लाडू करायचे, मात्र ते आता उद्या करेल, कारण आज फक्त शेंगदाणे भाजून ठेवले. जेवायला आज केले होते सगळ्यांसाठी थालीपीठ. थोडं पीठ कमी पडलं शेवटी, आता मग पत्ताकोबी गा बीट वगैरे टाकून स्वतःसाठी थालीपीठ केलंय. चटणी केलीच होती. सलमान खानचा आवाज येतच असेल मागे, बिग बॉस पाहणं चाललंय. आणि आता मी लाडू पण खाणार आहे. ही साडी आहे, हिला पिको फॉल सगळं करून आणलंय आज. आणि हे त्यावरचं ब्लाऊज आहे.
तुम्हाला उद्या इन्स्टाला फोटो बघायला मिळतील. माझं इन्स्टा I डीचं पण नाव हेच आहे, Kajal Ankur. नक्की जा, फॉलो करा. स्नॅपचॅटला सुद्धा मी तुम्हाला दिसणार आहे छान छान तयारी करून, सो तिथेही मला फॉलो करायला विसरू नका. आम्ही वर आलोय म्हणे आणि <coughs> तेल लावून घेतलंय, चंपी करून घेतली आहे, कारण अम, उद्या न्हायचं आहे म्हणून आजच चंपी वगैरे करून घेतली आहे.
আমি
सो भेटू आता उद्या. उद्या काय आहे?
Sunday.
अरे आज संडे होता रे ढवा, इथे बस, दिसत नसेल तू. हां, संडे म्हणा.
Sunday.
पुढे
January, February, March. January, দুই August, September,
October,
November, December.
हा. सो उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी रंग आहे पांढरा. मस्त पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसा, ड्रेस घाला, खूप छान छान तयारी करा. अं, मी पण माझी तया साडी तयार केलेली आहे, ती मी उद्या नेसेलच. खूप सुंदर असे रील्स जमलं तर तुमच्याबरोबर शेअरही करणार आहे मी. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.